मराठा आंदोलक मनोज jarangepatil, त्यानंतर pankajamunde, dhananjaymunde यांच्यातील सुप्त संघर्ष आपण लोकसभा निवडणुकीमध्ये अनुभवलेला आहे. एकमेकांना दिले गेलेले कडक इशारे, त्यानंतर एकमेकांच्या विरोधामध्ये झालेलं कट कारस्थान हे सर्वांनी पाहिलेलं आहे. काल नाथ प्रतिष्ठानच्या गणेश महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी कार्यक्रमात बोलताना dhananjaymunde यांनी एका आपल्या वेगळ्या स्टाईलमध्ये विरोधकांचा समाचार घेतला. यावेळी त्यांनी जोरदार हल्लाबोल चढवला. शेरोशायरीच्या माध्यमातून त्यांनी ज्यांना इशारा द्यायचा आहे त्यांना इशारा दिला. एवढं सगळं झाल्यानंतर, एवढं तडाखेबंद भाषण केल्यानंतर dhananjaymunde यांनी शनिवारी मध्यरात्रीनंतर जवळपास 3 वाजण्याच्या सुमारास, रात्री 3 वाजण्याच्या सुमारास antarwaliसाराटी येथे जाऊन manojjarande यांची भेट घेतलेली आहे. ही भेट नेमकी का घेतली, भेटीमागचं कारण काय आहे? dhananjaymunde यांनी काल परळीमध्ये जे भाषण केलं त्या भाषणानंतर dhananjaymunde यांनी काही तासातच manojjarande यांची भेट का घेतली, या सर्व मुद्द्यावर सविस्तरपणे आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. manojjarande आणि मुंडे बहीण भाऊ यांच्यातील सुप्त संघर्ष आपल्या सर्वांना माहीत आहे. प्रत्यक्षात नाही, कधी नाव घेऊन तर कधी नाव न घेता एकमेकांना कडक इशारे वारंवार दिले जातात, एकमेकांना सुनावलं जातं, एकमेकांवर हल्लाबोल चढवला जातो, पाडापाडीची भाषा करण्यात येते. हे सर्व आपण अनुभवलेलं आहे. विधानसभा निवडणूक येत्या 1-2 महिन्यावर आलेले आहेत. परळीमधून dhananjaymunde यांना पाड्याची भाषा manojjarande यांनी अगोदरच केलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर ते परळीमध्ये त्यांची घोंगडी बैठक सुद्धा आहे आणि घोंगडी बैठक असल्यामुळं एकंदरीतच मराठा आणि ओबीसी संघर्ष जो आतापर्यंत झालेला आहे, जो आपण पाहिलेला आहे, या सर्व पार्श्वभूमीवर परळीतील घोंगडी बैठक ही खूप महत्त्वाची आहे. या घोंगडी बैठकीच्या माध्यमातून काही वेगळे प्रकार होणे यासाठी पोलीस प्रशासनासह समाजातील बहुतांश घटक प्रयत्न करत आहे, प्रयत्नशील आहेत. काल परळीमध्ये नाथ प्रतिष्ठानच्या गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी dhananjaymunde यांनी एक त्यांच्या वेगळ्या स्टाईलमध्ये भाषण केलं, जोरदार फटकेबाजी केली, परळी अक्षरशः गाजवली. dhananjaymunde यांनी राजकारणावर बोलताना सांगितलं की राजकारणात अनेकांना गुदगुल्या होत आहेत. या परिस्थितीवर बोलताना दोनच शब्द मला बोलावेसे वाटतात असं ते म्हणले आणि त्यांनी सांगितलं की सही वक्त पर हद का एहसास करा देंगे, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, असं एक बोलकं वक्तव्य, बोलकं शायरीमध्ये बोलके शब्द त्यांनी वापरलेले आहेत. ज्यांना द्यायचा आहे त्यांना एक प्रकारे त्यांनी यातून इशारा दिलेला आहे. आपण पाहूया की धनंजय मुंडे नेमकं काय म्हणाले होते.
आता निवडणुका आल्या म्हणल्यानंतर अनेक जणांच्या सुप्त इच्छा जाग्या झाल्या. आजकाल राजकारण असं चाललंय की राजकारणामध्ये अनेक जणांना गुदगुल्या व्हायल्यात. शेवटी मला या परिस्थितीवर दोनच वाक्य बोलावं वाटते. सही वक्त पर करवा देंगे, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास. कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं.
काल रात्री धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये नाथ प्रतिष्ठानच्या व्यासपीठावरून विरोधकांवर जोरदार हल्लाबोल चढवला, हल्लाबोल केला. एक प्रकारे बरेचसे इशारे दिलेले आहेत आणि त्यानंतर काही घंट्यांनी, काही तासांनी शनिवारी मध्यरात्री एक 3 पौने 3च्या सुमारास आंतरवाली सराटीमध्ये जाऊन धनंजय मुंडे यांनी मराठा आंदोलक मनोज jarangepatil यांची भेट घेतलेली आहे. नेमकं या भेटीच्या पाठीमागचं कारण काय आहे याबद्दल सध्या जोरदार तर्कवितर्क सुरू आहे. मात्र परळीमध्ये जी काही घोंगडी बैठक होणार आहे या घोंगडी बैठकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट असावी असा अंदाज सध्या बांधला जात आहे. कारण वातावरण ओबीसी आणि मराठा समाजामधलं जे काही वातावरण तणावपूर्ण वातावरण झालेलं आहे हे वातावरण खऱ्या अर्थानं एक चिंतेची बाब आहे. त्यामध्ये परळी मतदारसंघ हा मुंडेंचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये मनोज jarangepatil येणार आहेत घोंगडी बैठकीच्या निमित्तानं आणि त्यावेळी एक वेगळा काही अनुचित प्रकार होऊ नये त्यामुळे काही गोष्टी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी बहुतेक धनंजय मुंडे त्या ठिकाणी गेले असावेत असं म्हटलं जात आहे. कारण काळजी घेतली पाहिजे प्रत्येक गोष्टीची, या बाबीची जाण धनंजय मुंडे यांना आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी एक व्हिडिओ जारी करून दोन्ही समाजाला शांततेचं आव्हान सुद्धा केलेलं होतं. त्यानुसार ही सुद्धा बैठक शांततेच्या बाबतीमध्ये किंवा एक वेगळं वळण कोणत्या एखाद्या प्रकरणाला किंवा कोणत्या प्रकाराला येऊ नये या बाबतीमध्ये धनंजय मुंडे यांनी काळजी घेतल्याचं दिसतंय यावरून. आणि एक दोघांमध्ये एक 15 ते 20 मिनिट चर्चा झाली असल्याचंही मनोज jarangepatil यांनी माध्यमांना सांगितलेलं आहे. मात्र चर्चा काय झाली हे मात्र त्यांनी यावेळी सांगितलेलं नाही. शेवटी धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये एक ज्यांना इशारा द्यायचा त्यांना इशारा कडक शब्दामध्ये दिला. त्यानंतर मनोज jarangepatil यांची भेट घेतली. या दोन्ही प्रकाराचा किंवा दोन्ही बाबीचा जर विचार केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये काहीतरी वेगळं राजकारण किंवा काहीतरी वेगळा प्रकार यातून होऊ शकतं, वेगळं वळण मिळू शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा होताना दिसत आहे. आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्यामुळं, सर्वांच्या प्रेमामुळं महाराष्ट्र टुडे चॅनलने एक 7 ते 8 महिन्यामध्ये 9,000चा टप्पा पार केलेला आहे सबस्क्रायबरचा. असंच प्रेम आमच्यावर कायम राहू द्या. जवळपास एका महिन्यामध्ये 6 लाखाच्या पुढं व्ह्युअर्स महाराष्ट्र टुडे चॅनलला मिळत आहेत. एवढे लोक, 6 लाख लोक दर महिन्याला किंवा या महिन्यामध्ये आपल्याला व्ह्युअर्स मिळालेले आहेत. लोकांनी चॅनल, 6 लाख लोकांनी चॅनल आपलं पाहिलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.